अभिषेक खेरडे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर मी अभिषेक खेरडे आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार, मी अभिषेक खेरडे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता पुढील हवामान परिस्थितीचा एक आढावा घेणार आहोत. तर जसे की आपण अठरा जुलैला जो अंदाज दिलेला होता, एक खंडाची चाहूल दिलेली होती की महाराष्ट्र राज्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये खंडाला सामोरे जावं लागेल. तर ते चित्र आता थोडं गडद होताना दिसत आहे. राज्यात साधारण दहा तारखेपासून खंडाची चाहूल बघायला मिळेल. ॲक्च्युली आपण याला खंड नाही म्हणू शकत, कारण की खंड कशाला म्हणतात की साधारण एकवीस दिवसापर्यंत जर पाऊस नाही आला तर त्याला खंड म्हणू शकतो आपण. तर काय होतं आहे की राज्यात दहा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान पावसामध्ये थोडा प्रमाण एकदमच कमी होत आहे, म्हणजे खंड म्हटला तरी चालेल. तर या पंधरा दिवसामध्ये राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस हा नसणार आहे. तर तो कुठल्या भागामध्ये राहील याची मी थोडी पूर्वकल्पना आपल्याला पुढे देणारच आहे व्हिडिओच्या शेवटी. तर काय होत आहे की आजची परिस्थितीचा आपण थोडा आढावा घेऊया. आज जो इकडे कलकत्ता दरम्यान जो कमीदाब जो बनलेला होता तो त्याचा प्रवास तो आहे तो पूर्व विदर्भाकडे वाटचाल होताना आपल्याला दिसत आहे. हा जो कमीदाब आहे तो पूर्व विदर्भाकडून मध्य प्रदेशकडे, मध्य प्रदेशकडून थोडा उत्तर महाराष्ट्राचा भाग घेत घेत गुजरात कडे जाताना दिसतोय. तर याचा प्रभाव म्हणून आज आणि उद्या पूर्व विदर्भात जोरदार अतिवृष्टी बघायला मिळेल. तसेच इकडे पश्चिम महारा पश्चिम विदर्भामध्ये पण याचा पडसाद उमटणार आहेच. तर पश्चिम विदर्भामध्ये अमरावती, अकोला आणि बुलढाणाचा थोडा उत्तर भाग या भागामध्ये याचा प्रभाव दिसेल. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक उत्तर भाग या भागामध्ये याचा प्रभाव आपल्याला जाणवेल. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया मॉडेलद्वारे की खंड हा कुठे राहील आणि पुढील परिस्थिती पावसाची कशी राहील त्याबद्दल. सध्याच्या वातावरणामध्ये आपण एक नजर टाकूया. दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ दरम्यान एक ऑफशोर ट्रफ आहे. या ट्रफमुळेच मुंबई तसेच कोकण परिसरात अतिवृष्टी आपल्याला बघायला मिळते. पुणेपर्यंत याचा पडसाद आपल्याला बघायला मिळतोय. तसेच सध्याचा जो मान्सून ट्रफ आहे तो बिकानेरकडनं प्रयागराज, प्रयागराज ते रांची आणि इकडे त्याचं टोक जे आहे ते सध्याच्या घडीला बंगालच्या उपसागरापर्यंत पोहोचलेलं आहे आणि साडेतीन किलोमीटर उंचीवर वारेसुद्धा वाहत आहे. तर या सर्व प्रणालीमुळे काय होतं आहे की हे जे आता पुढील जे कमी दाब बनणार आहे हे कमी दाब उत्तरेकडे जास्त जातील, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाचं प्रमाण हे कमी होताना आपल्याला जाणवेल. तर शेतकरी मित्रांनो, जसे की आपण जुलैच्या सुरुवातीलाच एक पूर्वकल्पना दिली होती की जुलै महिन्यामध्ये एका मागोमाग कमी दाब हे बनत राहतील आणि सेम तसं घटताना पण आपल्याला बघ बघायला मिळालेलं आहे. तर आताचा जो कमी दाब होता तो सव्वीस तारखेला सव्वीस जुलैला जो बनणार होता तो कलकत्ताकडे आणि थोडं बांगलादेशच्या पूर्व भागामध्ये बनलेला होता. तर त्याचा मार्ग जो आहे तो आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पूर्व विदर्भाकडे त्याची वाटचाल होताना आपल्याला दिसत आहे. तर आता आपण बघूया नेमकं पूर्व विदर्भामध्ये पाऊस हा कसा राहील आणि कुठे जास्त राहील. तर पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे इतर भागापेक्षा खूप जोरदार ते अतिजोरदार राहील आज आणि उद्या. तसेच याचं पडसाळ म्हणून पश्चिम विदर्भामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, तसेच इकडे खाली यवतमाळचा परिसर, बुलढाणाचा उत्तर भाग या भागामध्ये पण याचं बराच प्रमाणे जास्त राहील. आपण बघू शकता याचा जो प्रवास आहे तो पूर्व विदर्भाकडून पू पश्चिम विदर्भाकडे आणि पश्चिम विदर्भाकडून मध्य प्रदेशचा खरगोन वगैरे हा भाग घेत नंदुरबार ते धुळे, जळगाव हा भाग पण घेऊन दक्षिण गुजरातकडे जाताना दिसतोय. तर आपण बघू शकता हा जो कमीदाब आहे याचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये चांगला जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे आज आणि उद्या. तर नाशिकचा जो उत्तर भाग आहे त्या भागामध्ये पण आज जोरदार सरी बघायला मिळेल. बहुप्रतीक्षित असलेला सिन्नर, कळवण, चांदवड, मालेगाव या परिसरामध्ये पण आज चांगला पाऊस राहील आज आणि उद्या. बाकी मराठवाड्याचा जर विचार केला तर संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये पण आज आणि उद्या पावसाची शक्यता दाट आहे. तसेच इकडे नांदेड वगैरे, हिंगोली या परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळतील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा यांचा पश्चिमी भाग तसेच नगर जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील. बाकी महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण हे अत्यल्प राहील. फक्त रिमझिम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सोलापूर वगैरे परिसर, लातूर परिसर, बीड परिसर, परभणी परिसर या भागामध्ये. तर हा जो पाऊस आहे तो साधारण दहा ऑगस्टपर्यंत राहणार आहे. फक्त मराठवाड्यामध्ये याचं सहा तारखेपासून प्रमाण हे अत्यल्प होत आहे. पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्राला पावसाचा सध्या तरी खंड नाही आहे. आता आपण बघूया पुढील खंडाचा जो आपण एक अंदाज दिलेला होता अठरा जुलै रोजी, त्यानुसार त्याची झड कुठल्या भागाला पोहोचेल आणि कुठला भाग यामधून सुटणार ते आता आपण बघूया. तर शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी आपण एक अजून एकदा बघूया की आणखीन पुढे काही कमीदाब तयार होत आहेत की नाही. तर साधारण एक जुलैला आणखीन एक कमी दाबाचं क्षेत्र बांगलादेश दरम्यान बनताना दिसतंय. त्याचा प्रवास हा उत्तरेकडे राहील, कारण की मान्सून ट्रप जो आहे तो सध्या उत्तरेकडे झुकलेला आहे. त्याची पण आपण व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती घेऊच. तर आता बघ बघूया खंडाचा परिणाम हा कोणत्या भागाला राहील ते. तर आपण जी परिस्थिती मांडली होती खंडाचा आपल्याला या राज्यामध्ये कुठे परिणाम जाणवेल ते, तर आपण आता बघू शकता की हा जो खंड आहे तो बारा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. खंड न म्हटला तरी चालेल किंवा खंड एकवीस दिवसाचा असतो. तर साधारण तेरा ते चौदा दिवस राज्यामध्ये पाऊस नसणार आहे. तर हा जो पाऊस आहे तो मराठवाडा भागामध्ये याची झड जास्त पोचणार आहे. संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर आणि सांगली, मध्य महाराष्ट्रामध्ये याचं नाशिक पूर्व आणि नगर पूर्व भागामध्ये याची झळ पोचणार आहे. तसेच विदर्भामध्ये यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा तसेच अमरावतीचा दक्षिण भाग या भागात खंडाची चाहूल मिळेल. पण शेतकरी मित्रांनो, हे वर्ष लानिनाचे असल्याने त्याची झळ पोहोचणार नाही हे पण नक्की. स्थानिक वातावरणामध्ये रिमझिम पाऊस पडणार आहेच. तर पुढील परिस्थितीचा पण आपण अंदाज एक दिलेला होता की सप्टेंबर महिन्यामध्ये जोरदार असा पाऊस कमबॅक करतोय आणि ऑक्टोंबर बावीसपर्यंत परतीचा चांगला मान्सून पाऊस राहील. त्यामुळे राज्यातील सगळी धरणे आणि विहिरी भरतील आणि पाण्याचा प्रश्न मिटेल याचं पण आपण सांगितलेलं होतं. तर आपण बघू शकता हा अंदाज खंडाविषयी. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर जरूर करा आणि नवीन जर असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.